I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव उपजिल्हा रुग्णालयासमोर भीषण अपघात, तिघेजण जागीच ठार, संतप्त नागरिकांचा रस्ता रोको.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
माणगाव शहरातील गजबजलेल्या मोरबा रोडवरील उपजिल्हा रुग्णालयासमोर झालेल्या भीषण अपघातात तिघेजण जागीच ठार झाले आहेत. ही दुर्घटना सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार म्हसळा येथून माणगावकडे भरधाव वेगाने येणाऱ्या मिनी बस ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच झिरो सहा बी डब्ल्यू अठ्ठ्याण्णव सदुसष्टने रस्त्याच्या कडेला सायकलवरून जात असलेल्या खांदाड येथील वामन पवार, पाचोळे येथील दिनेश शेलार आणि दीपिका शेलार यांना जोरदार धडक दिली. या अपघातात वामन पवार व दीपिका शेलार रस्त्याच्या कडेला उडाले गेले, तर दिनेश शेलार यांना वाहनाने जवळपास वीस फुटापर्यंत फरफटत नेत फुटपाथवर चढून समोरच्या सुकी मच्छी व्यवसायाच्या दुकानाला जोरदार धडक दिली. अपघातानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी आणि पोलिसांनी तत्परता दाखवून अपघातग्रस्तांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी तिघांनाही मृत घोषित केलं. दरम्यान अपघातानंतर मिनी बस चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी अपघातग्रस्त मिनी बस हलवल्याने माणगावकर नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला. याच पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरत तात्काळ रस्ता रोको आंदोलन केलं. माणगाव शहरातील वाहतूक कोंडीची समस्या गेल्या काही महिन्यापासून गंभीर बनली आहे. विशेष म्हणजे अवघ्या एका महिन्यापूर्वी मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात माणगाव शहरातील तरुण रफिक जामदार याचा मृत्यू झाला होता. त्याच्या आठवणी ताज्या असतानाच या भीषण अपघातामुळे नागरिकांचा संताप अधिक उफाळून आला. रस्ता रोको आंदोलनादरम्यान नागरिकांनी वाहतूक सुव्यवस्था सुधारावी, बेदरकार वाहनचालकावर कठोर कायदेशीर कारवाई करावी आणि अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी अशा प्रमुख मागण्या माणगाव तहसीलदारासमोर व्यक्त केल्या. सदर रास्ता रोको आंदोलन जवळपास एक तास चाललं. अखेरीस तहसीलदार यांच्या सकारात्मक आश्वासनानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी तसेच पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन शांततेत मागे घेण्यात आलं. या भीषण अपघातामुळे माणगाव शहरात हळहळ व्यक्त केली जात असून वाहन चालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.